शहरालगत MIDCच्या विस्तारामध्ये जालना रोड लगत असलेल्या सटाणा इथं होणार असून त्यासाठी सटाणा येथील 109 हेक्टर जागा 51,90,000 रुपये प्रति हेक्टर या वाटाघाटीच्या दरानं घेण्याचा प्रस्ताव जिल्हा प्रशासन उच्चस्तरीय समितीला पाठवण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, MDS Vyankat Rathod यांच्यासह शेतकऱ्यांमध्ये झालेल्या बैठकीमध्ये हे निश्चित झालंय.
150 शेतकऱ्यांची 109 हेक्टर म्हणजेच 272 एकर जमीन संपादित केली जाणार आहे. गंगापूर तालुक्यातील आरापूर आणि इतर गावातील जमीन विस्तारीकरणाच्या अनुषंगानं घेण्यात आलेल्या या निर्णयाच्या नंतर आता सटाणा येथील जमीन घेण्यात येणार आहे. शहरालगत रेल्वे स्टेशन चिकलठाणा या क्षेत्रामध्ये MIDCची स्थापना केल्यानंतर वाळूज, चितेगाव, चितेगाव बीड रोड, शेंद्रा पंचतारांकित औद्योगिक वसाहतीनंतर आरापूर, सटाणा या भागामध्ये MIDCचा विस्तार होतोय. मराठवाड्यात 11 नवीन MIDCचा विकास करण्याचा निर्णय औद्योगिक विभागाने घेतलेला आहे. यामध्ये 6 IMDC Beed जिल्ह्यात तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सटाणा, आंबेलोहळ, आरापूर आणि सिल्लोड या 4 नवीन MIDCचा समावेश आहे. जालना येथे एका नव्यानं अतिरिक्त जालना नावानं आणखी एक MIDCची प्रस्तावित आहे. यापैकी सिल्लोड MIDCला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध असल्यानं अनेक निवेदनं जिल्हाधिकारी यांना काही दिवसांपूर्वी देण्यात आली. तर वाटाघाटीनं होणारा भूसंपादन सटाणा MIDCसाठी भूसंपादन वाटाघाटीनं होत आहे. 51,90,000 प्रति एकर दर निश्चित झाला असून उच्चस्तरीय समितीकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.